शिक्षण क्षेत्राला कलंक लावलेल्या माजी शिक्षणाधिकारी किरण लोहार, तुकाराम सुपे आणि विष्णू कांबळे यांच्या विरोधात पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज गुन्हा दाखल केलाय. राज्यातील 3 लाचखोर शिक्षणाधिकाऱ्यांवर एकाच वेळी गुन्हा दाखल होण्याची ही पहिलीच वेळ आहे. विशेष म्हणजे Kolhapur आतील पाचगावमध्ये राहणाऱ्या माजी शिक्षणाधिकारी किरण लोहार याच्याकडं तब्बल 5,85,85,623 रुपयांची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. या कारवाईमुळं शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. कोट्यवधी रुपयांची बेहिशोबी मालमत्ता जमवल्याप्रकरणी 3 माजी शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यामध्ये Kolhapur च्या किरण लोहारसह तुकाराम सुपे आणि विष्णू कांबळे यांचा समावेश आहे. त्यापैकी राज्य परीक्षा परिषदेचा माजी आयुक्त तुकाराम सुपेवर 3 कोटी 59 लाख रुपयांची बेहिशोबी संपत्ती जमवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. तर विष्णू मारुतीराव कांबळे या सांगलीच्या माजी शिक्षण अधिकाऱ्यावर 82,99,952 रुपयांची बेहिशोबी संपत्ती जमवल्याचा आरोप आहे. विष्णू कांबळेसह त्याची पत्नी जयश्री कांबळेवरही गुन्हा दाखल झालाय. तर Kolhapur आतील पाचगावच्या किरण आनंद लोहार या सोलापूरच्या माजी शिक्षण अधिकाऱ्यासह त्याची पत्नी सुजाता लोहार, मुलगा निखिल लोहार यांच्यावरही गुन्हा दाखल झालाय. किरण लोहारकडं तब्बल 5,85,85,623 रुपयांची बेहिशोबी मालमत्ता सापडली आहे. लाच घेताना अटक झालेल्या तीनही उच्चपदस्थ भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर एकाच वेळी गुन्हा झाल्यानं शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दरम्यान किरण लोहारनं आपल्या नातेवाईकांच्या नावानं बेहिशोबी मालमत्ता गोळा केली आहे का, आजवर त्यानं कुणाकडून माया गोळा केली आहे याचाही आता तपास सुरू झालाय.